राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे 1,500 रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो.
साहेब, ही
आणि काल जी योजना आपण केली ती 1 जुलैपासून कार्यान्वित होणार. त्याचा GR पण काढून टाकला आपण. त्याचा GR आज विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहामध्ये त्याच्यावर शंका व्यक्त केली, त्यांच्या हातामध्ये GR दिला. 1 जुलैपासून ही योजना अंमलात येणार आणि माझ्या महिला भगिनींना न्याय मिळणार आणि जवळपास यामध्ये 2.5 कोटीपेक्षा जास्त भगिनींना याचा फायदा होणार आहे. 2.5 कोटीपेक्षा जास्त भगिनींना. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं मी आपल्याला सांगितलं, 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय झाला. लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट जे आहे आपल्याला 25 लाख महिलांचं लखपती दिदी बनवण्याचं टार्गेट आहे आणि ते बचत गट महिलांना फिरतं भांडवल आपण 15,000 रुपये होतं ते 30,000 केलेलं आहे, आता 30,000 डबल केलं. मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला, कारण एक मुलगी आपण पूर्वी अर्धे पैसे भरत होतो, फीचे अर्धे पैसे भरत होतो, परंतु अर्धे पैसे देखील एका मुलीच्या पालकांना भरता आले नाही. ती मुलगी उच्च शिक्षणापासून वंचित राहील म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली होती आणि म्हणून मी त्याच दिवशी ठरवलं की मुलींना पूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.
पिंक रिक्षा वाटप 10,000 महिलांना करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. पिंक रिक्षा आहेत ना, त्या मग आपण त्याचा आकडा नंतर वाढवू. लेक लाडकी योजना आपण केली आहे, त्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यावर 5,000, शाळेत जाताना 6,000, पाचवीत जाताना 7,000, अकरावीत गेली 8,000, वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 1,01,000 रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला आहे लेक लाडकी योजनामध्ये. आणि ह्या सर्व योजना ज्या आहेत या महिलांना, मुलींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी, शेवटी महिला शक्ती जी आहे ही आत्मनिर्भर झाली पाहिजे, त्यांना आत्मसन्मान मिळाला पाहिजे, यासाठी या योजना आहेत. अनेक योजना आम्ही केल्या. ST मध्ये 50% सवलत दिली आहे तिकिटामध्ये. अनेक योजना आम्ही त्याच्यामध्ये मी आज काही जात नाही, परंतु आपण एवढंच लक्षात ठेवा, हे सरकार तुमच्या भावाचं सरकार आहे
नावाच्या पुढे आईचं नाव.
आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या बहिणी ज्या आहेत त्या कधी अडचणीत येणार नाहीत. हे सरकार पूर्णपणे लक्ष देईल. आणि आपण एक आणखी ऐतिहासिक निर्णय घेतला. आपल्या नावाच्या पुढं वडिलांचं नाव लावत होते, आता आईचं नाव देखील आपण लावलं. पहिलं आईचं, मग वडिलांचं. हा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे आता हे सरकार आपल्या सर्वसामान्यांचं सरकार, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून माझ्या सर्व भगिनींची, बहिणींची काळजी हे सरकार घेईल, हा शब्द आपला भाऊ म्हणून मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.